नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पत्नीच्या मृत्यूचे दुःख अनावर झाल्यामुळे पतीचाही मृत्यू झाल्याची दुःखद घटना समोर आली आहे. खानापूर तालुक्यातील आळसंद गावात एकाच वेळी पती पत्नीच्या दुर्दैवी मृत्यूची ही घटना घडली आहे. धनाजी जाधव आणि सुनीता जाधव अशी या मृत्युमुखी पडलेल्या पती पत्नींची नावे आहेत. खानापूर तालुक्यात पत्नीच्या रक्षा विसर्जनाच्या दिवशीच पतीचाही मृत्यू झाल्याची अत्यंत दुर्दैवी घटना समोर आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण खानापूर तालुक्यात मोठी शोककळा पसरली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की आळसंद येथील सुनीता धनाजी जाधव वय सदतीस वर्षे यांचे नुकतेच अल्पशा आजाराने निधन झाले होते. त्यांच्या अकाली निधनाचा धक्का बसल्यामुळे पती धनाजी जाधव यांना देखील हृदयविकाराचा तीव्र झटका आला होता. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र पत्नी सुनीता यांच्या रक्षा विसर्जनाच्या दिवशीच पती धनाजी जाधव यांचा देखील दुर्दैवी मृत्यू झाला. धनाजी आणि सुनीता जाधव यांच्या पश्चात आई, भाऊ आणि दोन मुले असा परिवार आहे. पत्नीच्या निधनाचे दुःख सहन न झाल्यामुळे अवघ्या दोनच दिवसात पतीने देखील प्राण सोडल्यामुळे परिसरातून या घटनेबाबत मोठी हळहळ व्यक्त होत आहे.